प्रेक्षकांनो, या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सावली ही महालक्ष्मी व्रताची पूजा कर पूजेची तयारी करते आणि पूजेचे सर्व साहित्य आणले की नाही याची खात्री करत असताना सावली म्हणते की बबलू दादा, मला वाटतंय की पूजेचे सगळे साहित्य आणले. बबलू म्हणतो, हे बघा सावली वहिनी, एकदा सगळी काही खात्री करून घ्या बरं का, परत प्रॉब्लेम व्हायला नको. सावली म्हणते, ठीक आहे, मी पुन्हा एकदा सगळं साहित्य चेक करते. आणि सगळं साहित्य चेक केल्यानंतर सावली म्हणते की सगळं आणलंय बबलू दादा, आता तुम्ही आराम करा. तर बबलू तेथून निघून जातो. शेजारीच टेबलवर आता ऐश्वर्या बसलेली असते आणि ऐश्वर्या शेजारी आता ती मूर्ती सावलीने तिथेच ठेवलेली असते. आता सावली ही ऐश्वर्याला म्हणते की ऐश्वर्या वहिनी, ही मूर्ती आणली आणि या मूर्तीशिवाय पूजा होणं शक्यच नाही आहे बरं का, तेव्हा तुम्ही या मूर्तीकडे लक्ष ठेवा. मूर्तीकडे बघत ऐश्वर्या म्हणते की अच्छा. ऐश्वर्या म्हणते की अच्छा, असं आहे का, ही मूर्ती जर इथे पूजेसाठी नसेल तर पूजा होणार नाही, म्हणजे मला तर ही पूजा होऊच द्यायची नाही आहे आता, असा विचार आता ऐश्वर्या त्या मूर्तीकडे बघत करते. तेवढ्यात आता अमृता सावलीला तिच्याकडे बोलावते आणि आता सावली ही अमृताकडे जाताच आता सगळ्यांचा डोळा चुकवून त्या मूर्तीला आपल्या हातात उचलत ऐश्वर्या ती मूर्ती आपल्या पदराच्या आत धरून वर निघून जाते. इकडे आता कंपनीमध्ये सारंग आणि नील किरणसोबत आता सगळे कंपनीचे डॉक्युमेंट्स चेक करतो. नील म्हणतो की आता मी सगळे डॉक्युमेंट्स बघितले सारंग, पण सगळे पेपर्स एकदम ओके आहेत. विचार करत आता सारंग म्हणतो की आपले सगळे अकाउंट सील केलेत, याचा अर्थ प्रकरण खूप गंभीर आणि मोठं दिसतंय, पण याचा मी आता व्यवस्थित विचार केला आहे आणि आपले सगळे व्यवहार चोख असताना त्यांनी एवढा खेळ का मांडला तेच काही कळत नाहीये, असे सारंग बोलतो. किरण म्हणते की मग त्यांना आपल्याला त्रास द्यायचा असेल. नील म्हणतो अगदी बरोबर, आपल्याकडून त्यांना पैसा उकळवायचा असेल. सारंग म्हणतो की बघूयात नंतर काय करायचं आपण ते. इकडे आता पूजेची मेंदळ्यांच्या घरी सावली जय्यत तयारी करते. तांब्या घेऊन त्या तांब्यावर आता स्वास्तिक वगैरे काढून पूजेची सगळी तयारी करून चौरंगसुद्धा आता सावलीने मांडलेला असतो. तिलोत्तमा ते सगळं बघते आणि खुश होते. अमृता सावलीकडे बघत आता तिलोत्तमा एकदमच खुश होऊन कशी तयारी करते हे एकटक नजरेने बघत आता हसू लागते. पटकन आता इकडे ऐश्वर्या किचनमध्ये येते. अमृता तिथे काम करत असते. तेवढ्यात आता आता खलबत्त्यामध्ये आता काहीतरी कुटत असताना ऐश्वर्या म्हणते की ही मुलगी कुठून आली काय माहिती, हिच्यावरती मॉमनी जबाबदारी दिली आणि लागली आता ही कंपनी बुडवायला निघायला. अमृता म्हणते हे बघ ऐश्वर्या, तुझा सावलीवर राग आहे मला मान्य. अमृता म्हणते पण यामध्ये सावलीची चूक आहे असं तू कसं म्हणू शकतेस ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते मला माहिती आहे ना काय घडलंय ते. अमृता म्हणते की म्हणजे भानावर येते. तर ऐश्वर्या म्हणते की म्हणजे त्याचं असं आहे अमृता वहिनी, हे बघ एवढ्या वर्षे मी कंपनीमध्ये काम करते, मला एक्सपिरियन्स आहे ना, चुका कुठे होतात त्या.
आता इकडे सगळी तयारी झाल्यानंतर तारा म्हणते की सावली, अजून काय राहिलंय? सावली म्हणते की आता महालक्ष्मीची मूर्ती. असे म्हणत सावली आता ती मूर्ती आणायला तिकडे जाते. आता तिथे टेबलवर मूर्ती नसते तेव्हा सावली म्हणते मूर्ती तर इथे नाहीये आणि कुठेही सापडत नाहीये. पटकन आता ताराकडे येत सावली म्हणते, तारा मॅडम तुम्ही बघितली का हो मूर्ती? तारा म्हणते मी नाही बघितली. आता सावली म्हणते की तुम्ही बघितली नाही, मग मूर्ती अचानक तिथून कुठे गेली असेल? परत एकदा सावली ती मूर्ती बघते आणि इकडे आता कंपनीमध्ये सगळे कंपनीचे डॉक्युमेंट्स आता प्रत्येकजण चेक करण्यामागं लागलेला असतो. आणि इकडे आता सावलीला पुन्हा ती मूर्ती भेटत नसल्यामुळे सावली म्हणते की आता त्या मूर्तीशिवाय पूजा होणं अशक्य आहे. इकडे इकडे आता ऑफिसमध्ये आता ती अकाउंटंट तिथे येत म्हणते की सारंग सर, अहो इन्कम टॅक्सवाल्यांकडून मेल आला आहे आणि ज्या डॉक्युमेंट्समध्ये घोळ सापडला आहे ना त्यांनी ते मेल करून आपल्याला पेपर शेअर केले. सारंग म्हणतो अच्छा. पटकन नील आणि सारंग ते पेपर बघतो. इकडे आता ऐश्वर्या खाली येत सावलीला म्हणते की सावली, झाली ना तुझी पूजेची सगळी तयारी, चल मग आपण पूजेला सुरुवात करूयात. तारा म्हणते की ऐश्वर्या वहिनी, अहो मूर्ती सापडत नाही आहे. ती ऐकताच ऐश्वर्या म्हणते अरे देवा, मूर्तीशिवाय तर पूजा होणं अशक्य आहे नाही का? ऐश्वर्या म्हणते मला वाटतं देवीची इच्छा असेल की तिची पूजा होऊच नये म्हणून. सावली म्हणते की पण ती मूर्ती कुठं गेली असेल मग? आणि बाहेरून या आपल्या घरात कुणीच आलेलं देखील नाही आहे. ऐश्वर्या म्हणते मला का विचारते, मी तर आत्ता आली आणि पूजेची जबाबदारी तर सावली तूच घेतलीस आणि या घरात तू एकमेव जबाबदार व्यक्ती आहे सावली. आणि एवढ्यात आता सावली ऐश्वर्याकडे बघते आणि सावलीला पाठीमागे सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती ऐश्वर्याने कशी लपून ठेवली होती या आठवत रागाने सावली आता ऐश्वर्याकडे बघत ऐश्वर्यासमोर येते. ऐश्वर्या म्हणते माझ्याकडे काय बघते सावली अशी, माझ्यावर संशय घेतेस का? असं असेल तर मला मूर्ती माहिती नाही बरं का, तू बघितलंय ना सावली, अगं मी आत्ता आले तुझ्यासमोर. तेव्हा आता सावली म्हणते की गणपती विसर्जनाला काय घडलंय हे मी अजून विसरलेले नाही आहे ऐश्वर्या वहिनी. आता ऐश्वर्या म्हणते की तू काय करते सावली मला माहिती आहे का, कायम स्वतः चुका करते आणि त्या चुकांचं खापर तू दुसऱ्यावरती फोडते. तर तेवढ्यात आता तिलोत्तमा तिथे येऊन ते ऐश्वर्याचे बोलणे ऐकते आणि लगेच आता तिलोत्तमा तिच्या हातात एक मूर्ती घेऊन तिथे तिकडे येऊ लागते. ऐश्वर्या म्हणते सावली आत्तासुद्धा हेच करते बरं का, तुझ्या चुकाचं खापर तू माझ्यावर फोडू राहिली. आणि तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की सावली जर तुझ्या नशिबात नसेल तर पूजा होणारच नाही. आणि पटकन आता तिलोत्तमा तिथे येत म्हणते पूजा तर होणारच. दोघीही आता तिलोत्तमाकडे बघतात तर तिलोत्तमाने ती मूर्ती तिथे आणलेली असते. तिलोत्तमा म्हणते की सावली हे घे मूर्ती. आणि तेवढ्यात आता सावली ही त्या मूर्तीकडे बघते आणि मूर्ती आपल्या तिलोत्तमाकडून हातात घेते. सावली म्हणते ही मूर्ती? तर तिलोत्तमा म्हणते ही मूर्ती माझ्या कपाटात होती, आत्ता माझ्या लक्षात आलं म्हणून मी घेऊन आली. सावली आता खुश झालेली असते आणि ती देवीची चांदीची मूर्तीने सुद्धा आता पूजा होणार असते. ते बघताच आता ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो. आणि आता नील ते डॉक्युमेंट्स इकडे ऑफिसमध्ये बघताच आता नीलला हिशोबामध्ये घोळ सापडलेला असतो.
नील म्हणतो की सारंग, हे बघ, इथे डॉक्युमेंट्समध्ये घोळ आहे आणि जिथे दहा रुपये आहे तिथे दहा लाख केले गेलेत. आणि सारंग ते बघून म्हणतो की हे कुणीतरी जाणीवपूर्वक केलंय बरं का. नील म्हणतो पण कोणी केलं असेल, हे पेपर्स तर एकदम कॉन्फिडेन्शियल आहे सारंग, आणि याचा असेस मिळाला तरी कुणाला आणि कसा मिळाला असेल? विचार करत आता किरण म्हणते आपल्या ऑफिसमधलं कोणी नसेल ना? सारंग म्हणतो आजपर्यंत असं कोणीच केलेलं नाही. आता नील म्हणतो हे बघा, आपण कॉन्फरन्स मीटिंग घेऊया, त्यामध्ये तुम्ही दोघं सगळ्यांना गुंगून ठेवू ठेवा, तोपर्यंत मी सगळ्यांचे पी सी चेक करतो. आणि इकडे आता ती देवीची मी मूर्ती चौरंगावरती बसून षोडशोपचारी सावलीने त्या देवीची महालक्ष्मी व्रताची आता शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केलेली असते. अमृता, तारा, सावली तिघेही आता ते व्रत पूर्ण करून त्या देवी आईच्या पाया पडतात. आता सावली म्हणते मी पाच सुवासिनींना बोलावलंय, दिवस मावळायच्या आत त्यांना हळदी कुंकू लावून जर त्यांची ओटी भरली तर या व्रताचे फल आपल्याला मिळेल आणि तेव्हाच आपलं हे व्रत पूर्ण होईल. तर सगळेजण आता होकार देतात. ते ऐकताच आता ऐश्वर्या म्हणते की अरे वा, माझ्याकडे तर अजून एक संधी आहे, आता काही जरी झालं तरी या बायकांना मी येऊच देणार नाही आणि मग पूजा अपूर्णच राहील. आणि इकडे आता नील पुन्हा सारंगकडे येत म्हणतो काही सापडलं का? तर किरण म्हणते काहीच नाहीये सर. आणि तेवढ्यात नीलला आठवतं ऐश्वर्याने आपल्याला बबलूला टूप लावायला द्यायला कसं तिथून बाहेर काढलं होतं आणि त्याच वेळेस आपला पी सी ओपन होता आणि ऐश्वर्याने ते कसं बघितलं होतं हे नीलला आठवतं. आणि नील म्हणतो सारंग मला माहिती आहे हे कोणी केलं ते. सारंग डचकत म्हणतो कोणी? आणि इकडे पटकन आता ऐश्वर्या ही बाहेर येऊन सुवासिनींची वाट बघू लागते. ॲटो रिक्षातून दोन सुवासिनी तिथे येतात आणि ॲटोतून उतरतच आता त्या ऐश्वर्याला म्हणतात हाय ऐश्वर्या, तू इथे काय करतेस? अगं तुमच्या घरात मार्गशीर्ष पूजा आहेत ना? ऐश्वर्या म्हणते तुम्हाला सावलीने बोलावलं ना पूजेला? सुवासिनी म्हणतात हो. तर लगेच आता ऐश्वर्या म्हणते की पण मग तुम्ही आल्यात अशा परत जा. तर त्या बायका म्हणतात का? ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला आजची परिस्थिती माहिती आहे का? ऐश्वर्या म्हणते की आमच्या कंपनीत आमचे सगळे बँक अकाउंट सील झालेत, आमच्यावरती मोठं संकट ओढवलंय, आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे, घरचे सगळे टेन्शनमध्ये आहेत. ऐश्वर्या म्हणते की आत्ता आलं माझ्या लक्षात, अहो बायकांनो ऐका ना, आमचे बँकेचे अकाउंट सील झालेत आणि म्हणूनच त्या मुलीने सावलीने तुम्हाला पूजेसाठी बोलावलं आणि ती तुमच्याकडे पैसेसुद्धा मागू शकते बरं का, अत्यंत लबाड मुलगी आहे ती. आता त्या बायका घाबरतात. त्या बायका म्हणतात असं का करेल ती? तर ऐश्वर्या म्हणते की आता मार्गशीर्षची पूजा आहे ना, तेव्हा तुमची लक्ष्मी ती तुम तिला मागेन, देणार आहात का तुम्ही? मी आपलं माझं सांगायचं काम केलं. आता त्या बायका डचकतात आणि घाबरलेल्या त्या बायका म्हणतात आमची लक्ष्मी आम्ही असे देणार नाही आणि जातो आम्ही. आणि पटकन ॲटो रिक्षात बसून त्या सुवासिनी परत माघारी दे जातात. ऐश्वर्या जा जाम खुश होते. आणि इकडे आता सगळी पूजा पूर्ण करून सावली आता तिलोत्तमासमोर येत म्हणते सगळी पूजा झाली. तिलोत्तमा म्हणते छान आहे, आता सवासणी येतील आणि त्यांना हळदी कुंकू झालं की मग पूजा संपन्न होईल. आणि एवढ्यात आता तिलोत्तमा विचारते आहेत कुठे त्या सुवासिनी?
तर सावली म्हणते येतीलच त्या. अमृता म्हणते पण ऐश्वर्या कुठे? तेवढ्याच दरवाजातून ऐश्वर्या तिथे येते. अमृता विचारते की ऐश्वर्या तू कुठे गेली होती? तर ऐश्वर्या म्हणते तुळशीला पाणी घालायला. आणि आता अमृता सावलीला म्हणते की त्या बायका अजून आल्या नाही, सावली जरा फोन करून बघ. सावली आता त्यांना फोन लावते आणि आता सावलीचा फोन काही त्या बायका उचलत नसतात. आता इकडे नील नील किरणला म्हणतो किरण तू बाहेर जा, मला सारंगशी काहीतरी बोलायचंय. किरण बाहेर जाता जाता नील म्हणतो की मला ऐश्वर्यावर डाऊट आहे सारंग. सारंग म्हणतो वहिनी असं काही करेल? तर नील म्हणतो डेफिनेटली. आता सारंग म्हणतो तुझ्याकडे काही पुरावा आहे का? नील म्हणतो हे बघ सावली, किरण, तू आणि मी आपण चौघं काही करणार नाही याची माझे मला गॅरंटी आहे. पण त्या दिवशी मला ऐश्वर्याचं वागणं खटकलं आणि घडलेली हकीकत नील आता सारंगला सांगतो. आणि नील म्हणतो की मला तिने बबलूला ट्यूब द्यायला सांगितली, ती कुणाची एवढी काळजी घेईल, हे वागणं ते मला ना खटकलं. आणि सारंग त्या दिवशी माझ्याकडून चूक झाली, माझा पीसी तसाच ऑन राहिला होता. ती ऐकताच सारंगला धक्का बसतो. सारंगला धक्का बसतो. सारंग म्हणतो ते ओरिजिनल पेपर्स त्यांना पाठवून द्यायचे ते पाठवून दे. आणि त्यानंतर आता नील म्हणतो की सारंग, ऐश्वर्याने हे केलं ते प्लीज घरी कुणाला सांगू नको, कारण मला तिला एक शेवटची संधी द्यायची. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो ठीक आहे. आणि तेवढ्यात सारंगला फोन येतो आणि पेपर सबमिट केल्याचा तो फोन असतो. सारंग म्हणतो आता पेपर तर सबमिट झालेत, आपण वाट बघूयात. इकडे आता सुवासिनी आल्या नसल्यामुळे सगळेजण टेन्शनमध्ये असतात. ऐश्वर्या म्हणते की बघा ना, दिवस मावळायला आला तरीसुद्धा त्या सुवासिनी आलेल्या नाही आहेत. आणि ऐश्वर्या म्हणते म्हणजे हे व्रत बायका आल्याशिवाय पूर्ण नाही ना होऊ शकत, आणि व्रत जर पूर्ण झालं नाही तर आपल्या कंपनीवर जे संकट आलंय ते कसं टळेल मॉम, अशी ऐश्वर्या तिलोत्तमाला विचारते. इकडे आता ऐश्वर्याने सुवासिनीला हकलून दिल्यामुळे आता सुवासिनी येत नसल्यामुळे सावली काळजीत पडते आणि विठोबा समोर येत सावली विठोबाला हात जोडते आणि म्हणते की विठोबा, आता आमच्यावरती आलेल्या संकटाचं निवारण करण्यासाठी तूच आम्हाला यातून मार्ग दाखवला होतास आणि आता तूच यामध्ये अडचण तयार करतो, मग हे सगळं व्रत पूर्ण करण्याची जबाबदारी तुझी नाही आहे का? आणि तेवढ्यात आता सावलीने फोन केल्यामुळे आता पाच सुवासिनी तिथे आलेल्या असतात, पण त्या सुवासिनी तिथे येताच आता इकडे ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या त्या सुवासिनी समोर येत म्हणते की कोण आहात तुम्ही आणि तुम्हाला कोणी बोलवलं आणि अचानक न अचानक तुम्ही असे न विचारता आतमध्ये कशा आलात, चला व्हा बाहेर निघा, असे आता ऐश्वर्या त्या बायकांना सांगतात. त्या बायका म्हणतात सावलीताई कुठे? सावलीताईने आम्हाला बोलावलंय. पटकन अमृता सावलीला हाका मारत बोलावते, सावली अगं लवकर बाहेर ये. सावली इकडे विठ्ठलासमोर हात जोडून बसलेली असते. आणि इकडे आता किरण पटकन आता सारंग आणि नील समोर येत म्हणते की सर, इन्कम डि टॅक्स डिपार्टमेंटवाल्यांकडून मेल आलाय आणि त्यांना दुसऱ्याच एका अकाउंटमध्ये घोळ सापडला आहे. तेव्हा सारंग म्हणतो अकाउंट कुणाचं आहे?
तेवढ्यात आता किरण म्हणते की ऐश्वर्या मेहेंदळेचं ते ऐकताच आता ऐश्वर्याने हे सगळं केल्याचे सत्य उघड झालेले असतं आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटवाल्यांना आता सारंगचा अकाउंट एकदम क्लिअर तर ऐश्वर्याच्या अकाउंटमध्ये घोळ सापडलेला असतो आणि त्याच वेळेस आता ऐश्वर्याचं अकाउंट आता इन्कम टॅक्सवाल्यांनी बंद करून सील करून ऐश्वर्याला तिच्या पापाची शिक्षा मिळालेली असते. तर आता आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू लावून त्यांना जेवण घालत सावलीचं व्रत पूर्ण होऊन आता त्या व्रताच्या प्रभावामुळे ऐश्वर्याचा पर्दाफाश होऊन ऐश्वर्याचे सगळे कटकारस्थान सारंग नीलसमोर एक्सपोज होऊन आता ऐश्वर्याला तिलोत्तमा कोणती भयानक शिक्षा करणार हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.